मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी सुपर scalping strategy घेऊन आलो आहे आणि ती स्ट्रॅटर्जी कधी तुम्ही समजून गेलात तर scalping मध्ये तुम्हाला मेडिकल असं प्रॉफिट यामध्ये पाहायला मिळेल. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. मी आपला कपिल आपल्या या मराठी मनीच्या दुनियेमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. तर मित्रांनो, इथे निफ्टी बँकचा चार्ट लावलेला आहे, 5 मिनिटाचा चार्ट पॅटर्न आहे. सर्वात प्रथम scalping स्ट्रॅटर्जीचे काही बेसिक नियम समजून घ्या. scalping स्ट्रॅटर्जीमध्ये आपला स्टॉप लॉस लहान असतो आणि scalping म्हणजे काय, आपण लहान लहान प्रॉफिटसाठी यामध्ये जात असतो. या दोन गोष्टी तुम्हाला समजणं गरजेचं आहे. scalping, पोझिशनल, इंट्राडे ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या स्ट्रॅटर्जी यासाठी यूज केल्या जातात. तर आता आपण scalping मध्ये काय पाहणार आहे, लहान स्टॉप लॉस, लहान प्रॉफिट, हे सर्वात पहिले लक्षात ठेवायचं. बिग प्रॉफिटसाठी आपण इथे जाणार नाही. मार्केट देत तर आपण नक्की घेणार आहे, तर समोरचा द्यायला तयार आहे तर मी नाही म्हणणार नाही, पण प्रत्येक ट्रेडमध्ये मी कधी असं समजलं की मला मोठाच प्रॉफिट भेटायला हवं तर हे पॉसिबल नाही. तर हे सर्वात प्रथम आपल्याला समजायचं आहे. आता ह्या scalping स्ट्रॅटर्जीसाठी आपल्याला काही नियम समजून घ्यायचे आणि ते कसे यूज करायचे ते पाहूया. सर्वात प्रथम ही scalping strategy आहे तर आपल्याला आहे ना 1 मिनिटाच्या चार्ट पॅटर्नवर जायचं आहे मित्रांनो, आणि पहिलेच हिला बॅक टेस्ट करायची आहे, फॉरवर्ड टेस्ट करायची, त्यानंतर ही कोणती पोझिशन बनवायची. यामध्ये आपल्याला एक गोष्ट लागणार आहे, त्यासाठी आपल्याला इंडिकेटरवर क्लिक करायचं आहे आणि मूव्हिंग ॲव्हरेज एक्सप्लेनेशन आपल्याला इथे ॲड करायचं आहे. मी इथे ॲड केलेला आहे. डिफॉल्ट हा 9चा आहे. आपण याच्यावर क्लिक केलं, सेटिंगमध्ये गेलात, सेटिंग ओपन झाली, स्टाईलमध्ये पाहिलं 9चा आहे, सोर्स क्लोजचा आहे आणि इथे SMA, इथे EMA करून घ्यायचं आहे. हे झाल्यानंतर स्टाईलवर गेल्यानंतर आपण थोडंसं त्याला आहे ना ब्लॅक कलर करून थिकनेस जास्ती वाढवतो मी, तुम्ही तुमच्या याच्यानुसार ठेवू शकता. मी वाढवली because तुम्हाला क्लिअरिटी होईल दिसण्यासाठी. बस एवढंच काम करायचं आहे. काय काम केलं आपण, 1 मिनिटाच्या चार्ट पॅटर्नवर गेलो आणि EMA लावला एक्सप्लेनेशन. आता EMA explanation का वापरतो, एक्सप्लेनेशन SMA DMA काय आहे, त्याच्यासाठी मूव्हिंग ॲव्हरेजवर इन डिटेल व्हिडिओ मित्रांनो तो तुम्ही पाहू शकतात. आता आपण याच्यात जाणार नाही डिटेलमध्ये काय काय नाही, त्यासाठी तो तुम्ही व्हिडिओ पहा. आता आपण इथे दोनच गोष्टी केल्या आहे, 1 मिनिटाचं कॅन्डलस्टिक पॅटर्न लावली आहे आणि 9चा EMA लावला आहे. आता मित्रांनो सर्वात महत्त्वाचं अजून एक हिच्यामध्ये काय आहे की आपल्याला टाइम झोन मॅटर करतो. टाइम झोन काय असणार आहे, दोन सेशनमध्ये आपण ही scalping strategy यूज करणार आहे. पहिलं सेशन आहे जेव्हा मार्केट ओपन होतं तेव्हा, म्हणजे काय 9:15. तर 9:15ला नाही मित्रांनो, 9 वाजून 30 मिनिटाने पहिले 15 मिनिटं आपल्याला सोडायचे. का सोडायचे, मार्केटमध्ये व्होलॅलिटी असते, म्हणजे मार्केटमध्ये पोझिशन बनता एक्झिट होता ना, तर खालीवर मार्केट जातं, त्यामुळे पहिले 15 मिनिटं आपल्याला सोडायचे. 9:30 वाजेपासून 10:30 म्हणजे 1 तासचं पहिलं सेशन आहे आणि नंतर आफ्टरनूनला 2 वाजेपासून 3 वाजेपर्यंत हे एक सेशन आहे. सकाळी एक सेशन आहे, आफ्टरनूनला एक सेशन आहे, हे तुम्ही लक्षात ठेवायचं. आता आपण पहिले आफ्टरनूनचं सेशन पाहतोय, पुढे मी तुम्हाला मॉर्निंगचं सुद्धा सेशन दाखवणार आहे. मधलं सेशन स्किप का बरं केलं याचं पण लॉजिक मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगणारच आहे मित्रांनो. आपल्याला यामध्ये EMA ला क्रॉस करताना ट्रेड करायचा आहे, तो कसा ते लक्षात घ्या. जसं की इथे पहिलं उदाहरण आपल्याला पाहायला मिळतंय की ही जी ग्रीन कॅन्डल आहे मित्रांनो, ही EMA ला वरच्या साईडला कट कर. जेव्हा ही वरच्या साईडला कट करेल तर आपण इथे कॉल घेणार आहे मित्रांनो, ओके. आणि जेव्हा ही वरतून अशी ही खालच्या साईडला कट करते तेव्हा आपण पी घेणार आहे. हे बेसिक आहे, हे सर्वांनाच माहिती आहे. पण आता याच्यामध्ये थोडे मायक्रो नियम आहे की जे मी स्वतः याला यूज करताना मला रिअलाईज झाले की याला अजून कसं परफेक्ट बनवता येईल. आणि जी ही स्ट्रॅटर्जी मी तुमच्या समोर आणतो की जी स्ट्रॅटर्जी आपल्या चॅनलवर आहे ना, स्वतः मी बॅक टेस्ट करतो मित्रांनो. आणि याचा रिस्क टू रिवॉर्ड मी पूर्ण एका महिन्याचा काढलेला असतो, कितीदा स्टॉप लॉस हिट झाला, कितीदा कॉस्ट टू कॉस्ट निघाला आणि कितीदा प्रॉफिट निघाला. ज्याचाही रेशो मला 10 पैकी 7 वेळा पॉझिटिव्ह मिळतो त्या स्ट्रॅटर्जी मी शेअर करतो मित्रांनो. पहा, कोणती स्ट्रॅटर्जी परफेक्ट नाही की ती 100 टाइम तुम्हाला प्रॉफिट देणार आहे, एक दोनदा स्टॉप लॉस हिट होणारच आहे, तर हे तुम्ही गृहीत धरायचं आहे. पण आपल्याला जेव्हा 7 आणि 8% सारखं याच्यामधनं रिटर्न मिळतं तर दोनदा किंवा तीनदा स्टॉप लॉस घेणं काही विशेष नाही आहे. तर मित्रांनो आता आपल्याला इथे काय समजतंय की हे क्रॉस आहे. आता क्रॉस कोणती कॅन्डल करायला हवी? खालच्या साईडने जेव्हा करते तेव्हा ही ग्रीन कॅन्डलने केलं आणि वरच्या साईडने करते तेव्हा रेड कॅन्डल करते, हे मेन आहे. त्यानंतर कॅन्डल मारुबुजू हवी. मारुबुजू म्हणजे कशी स्ट्रॉंग कॅन्डल हवी मित्रांनो या स्वरूपाची. आता ही मारुबुजू आहे, तिला थोडीशी खालीवर शॅडो असू शकते, नो प्रॉब्लेम, चालेल. पण एकदम इतकी मोठी शॅडो आणि या प्रकारे काही कॅन्डल बनते तर ही अशी कॅन्डल आपल्याला चालणार नाही डोजी सारखी. आले लक्षात? ही पाहिजे इथे डोजी कॅन्डल दिसते, ही कॅन्डल आपल्याला चालणार नाही. आपल्याला या तिथे मी मार्क केलं त्या प्रकारच्या मारुबुजू कॅन्डल हव्या. तिसरी महत्वाची गोष्ट, कॅन्डल जास्ती मोठी नको, कॅन्डल जास्ती मोठी नको, हा एक नियम आहे. आणि शेवटचा नियम की त्या कॅन्डलला जेव्हा जी कॅन्डल ब्रेक करते, जसं की इथे हिने ब्रेक केलाय, तिला पुढच्या 2 कॅन्डलपैकी तिचा हाय ब्रेक व्हायला हवा. तिचा जसा हाय ब्रेक होईल, जसा क्लोजिंगची वेट पाहायचा नाहीये, because 1 मिनिटाची स्ट्रॅटर्जी मित्रांनो, इथे क्लोजिंगचा वेट तुम्ही पाहू शकत नाही. पण जसा तिचा हाय वरती निघतो हायच्या वरती प्रिव्हियस 2 कॅन्डल, पुढच्या 2 कॅन्डल हे लक्षात ठेवायचं, पुढच्या 2 कॅन्डलने हाय ब्रेक करायला हवा. तुमचा स्टॉप लॉस हा ग्रीन कॅन्डलने ब्रेक केला त्याच्याच खाली येईल, ज्या रेड कॅन्डलने ब्रेक केला त्याच्यावर येईल. पुट घेतोय म्हणून वरच्या साईडला येईल, कॉल घेतोय म्हणून खालच्या साईडला येईल. इतका बेसिक नियम आहे. पहिला नियम काय आहे, खालच्या साईडने वरच्या साईडला जातोय तेव्हा आपण कॉल बाय करू शकतो, वरच्या साईडने खाली येतोय तेव्हा आपण पुट बाय करू शकतो, वरतून खाली येतोय तेव्हा आपल्याला रेड कॅन्डल हवी, खालून वर जातोय आपल्याला तेव्हा ग्रीन कॅन्डल हवी. कॅन्डल ही मारुबुजू हवी. पूर्ण कॅन्डलस्टिक पॅटर्नची सिरीज आहे. तुम्हाला कधी कॅन्डलस्टिक पॅटर्नमध्ये कन्फ्युजन असेल तर तुम्ही चॅनलला प्लेलिस्टमध्ये पण आहे पाहू शकतात. तर मारुबुजू कॅन्डल हवी. त्यानंतर पुढच्या 2 कॅन्डलमध्ये तिचा हाय ब्रेक व्हायला हवा, पुढच्या 2 कॅन्डलमध्ये हाय ब्रेक व्हायला हवा. कधी हाय ब्रेक झाला नाही तर इथे आपली ट्रेड ॲक्टिवेट होत नाही, कॅन्डल क्लोज व्हायचा पण आपण इथे वेट करू शकत नाही. हे बेसिक नियम झाले. आता टार्गेट काय असणार आहे, जितका आपला स्टॉप लॉस बनतोय मित्रांनो, सपोज माझा 10 पॉईंटचा स्टॉप लॉस बनतोय तर माझा पहिलं टार्गेट 10 पॉईंट आहे, त्याच्यानंतर माझं टार्गेट हे 20 पॉईंट आहे. आले लक्षात? याप्रमाणे तुम्हाला स्टॉप लॉस ट्रेल करायचा आहे. नाही तर हा जो EMI दिसतोय ह्या EMIच्या खाली कधी कॅन्डल क्लोज करते जाते किंवा त्याला टच करून निघते नाही, त्याच्या खाली किंवा त्याच्या वरती क्लोज करते, तुम्ही कोणता ट्रेड घेताय त्यानुसार, तर तेव्हा तुम्ही तुमचा स्टॉप लॉस इथे ट्रिगर करू शकता. आता मी तुम्हाला ती कशी ॲक्टिवेट होते आणि कशी परफॉर्मन्स करते ते सांगतो. मी ज्याप्रमाणे इथे खून केली होती तोच ट्रेड आपल्याला दिसतोय क्रॉस झालेला आहे मित्रांनो. क्रॉस झाल्यानंतर काय, ही कॅन्डलचा कधी मी हाय मार्क केला, हा हाय, पुढच्या कॅन्डल गॅप अपच ओपन झाली, इथे एंट्री करून टाकायची डायरेक्ट, कारण गॅप अप ओपन झाली आहे. क्रॉस करत असली तर वरती गेल्यावर आपल्याला एंट्री करायची, पण गॅप अप ओपन झाली ह्या कॅन्डललाच माझी एंट्री होते. आणि कधी तुम्ही रिस्क टू रिवॉर्ड, हा आपला स्टॉप लॉस आहे आणि रिवॉर्ड तो खूप मोठा आहे, पण मी पहा दाखवायला तर मी खूप मोठे तुम्हाला रिवॉर्ड दाखवेल पहा इथपर्यंत, पण नाही, आपलं टार्गेट काय आहे सफिशियंट आहे. माझा कधी स्टॉप लॉस 4 पॉईंटचा होतोय आणि मला टार्गेट बिग भेटतंय तर मी तिथे टार्गेट बुक करून निघणार आहे. तुम्ही पाहू शकता इथे ॲक्टिवेट झाली, त्याचप्रमाणे इथेही ॲक्टिवेट होताना दिसते, पण इथे मी अवॉइड करणार आहे. ठीक आहे, दिसतंय, मी दाखवायला दाखवून देईल की अरे हे बरोबर आहे, पण माझा नियम काय सांगतो की मोठी कॅन्डलला अवॉइड करायचं, मी अवॉइड करणार हिला. नियम मी कुठेच बदलवणार नाही, सर्वात प्रथम मी कुठेच बदलवणार नाही, तोच नियमाने चाल. ही कॅन्डल आहे मित्रांनो, इथे हिने कट केली, इथे हिचा बरोबर EMIच्या इमिजिएटली खाली कट झालेला आहे आणि याच्या खाली दुसरी कॅन्डल गेलेली आहे. इथे आपला ट्रेड ॲक्टिवेट झाला. कधी आता इथून पॉईंट आपण कॅल्क्युलेट करायचे म्हटले या ठिकाणून, कधी ह्या कॅन्डलला इथे कुठे आपला ट्रेड ॲक्टिवेट झाला, ती कॅन्डल पण क्लोज व्हायचा वेट केलेला आहे मित्रांनो. इथे कुठे बुक केलं मी परत सांगतोय, मी खाली तुम्हाला दाखवायला खूप दाखवू शकतो, पण मी नाही दाखवणार आहे, कारण जो नियम आहे scalping आहे, लहान लहान पॉईंट घ्यायचे. 76 पॉईंट इथे मिळत आहे मित्रांनो, 76 पॉईंट. आणि 1 मिनिटाची कॅन्डल आहे, तुम्हाला वाटेल 76 पॉईंट सर कमी आहे, अरे हे काय पॉईंट झाले का मित्रांनो, 1 मिनिटाची कॅन्डल आहे. किती कॅन्डलमध्ये मिळाले? 1 2 3 4 5 6 7 8 9, 9 मिनिटात तुम्हाला 76 पॉईंट इथे मिळालेले आहे. जसं की मित्रांनो मी सांगितलं होतं ही scalping आहे आणि आपल्याला इथे परफेक्ट टाइम झोनमध्ये ट्रेड करायचं आहे. आपण इथे पाहू शकतो की आता जवळपास पुढे की इथे जवळपास 2 वाजलेले आहे, मग 2च्या पुढचा चार्ट आपला काही कामाचा नाही. 2 नंतर आपण 3:15 पर्यंत पाहू शकतो आणि सकाळी तुम्हाला मी सांगितलंय की 10:30 पर्यंत. तर आता आपण या चार्टला इथून स्किप करू आणि आता आपण पुढे जाऊ की सकाळची मोमेंटम आपण पाहणार आहोत की सकाळी कुठे आपल्याला मोमेंटम पाहायला मिळते. तर मित्रांनो ज्याप्रमाणे सांगितलं होतं की पहिल्या 15 मिनिटं आपल्याला अवॉइड करायचं कारण तेव्हा व्हॉलेटिलिटी राहते. पहिला 15 मिनिटं अवॉइड केल्यानंतर आपल्याला 9:30 पासून पाहायचं, तर 9:30ला इथे कधी पाहिलं तर ही 9:30ची एक रेड कॅन्डल आपल्याला दिसते, इथपर्यंत आपल्याला सोडायचं आहे, ती कॅन्डल आपल्याला सोडायची. मग पुढची कॅन्डल आपण पाहिली की जी इथे आपल्याला ग्रीन कॅन्डल दिसते आणि ही वरच्या साईडला ब्रेक करते, आपण इथे कॉल बाय करणार आहे because दुसऱ्याच कॅन्डलने तिचा हाय ब्रेक केला. हाय ब्रेक केल्यानंतर तुम्ही ट्रेड पाहू शकतात कुठे जात आहेत. आता कधी कधी खूप मोठे ट्रेड आपल्याला पाहायलाही मिळतात.
जोपर्यंत ग्रीन कॅन्डल बनते कॉलमध्ये ना, आपण जोपर्यंत ग्रीन ग्रीन कॅन्डल बनते तोपर्यंत तर आपण बिंदास प्रॉफिट ट्रेल करू शकतो. आणि जेव्हा इथे साईडवेज होताना दिसतंय तर तुम्हाला सांगितलं EMIच्या खालचा स्टॉप लॉस तुम्ही लावू शकतात किंवा तुम्ही स्टॉप लॉस ट्रेल करू शकतात. आता इथे खूप मोठं प्रॉफिट पाहायला मिळेल, मी पॉईंट पण काउंट करत नाहीये, तुम्ही हे समजू शकता की किती मोठं प्रॉफिट आहे. तुम्ही जाऊन चार्ट पण चेक करू शकतात. पण हे दररोज मिळेल का तर नाही, त्यामुळे याला काउंट करणं, असा जॅकपॉट ट्रेड मिळाला तर आपल्याला तर फायदाच आहे, तो आपण कॅच करता आला तर करायचा. क्वांटिटी जास्ती या ठिकाणी तुम्ही काहीतरी क्वांटिटी बुक केली, बाकीची ट्रेल करून घेतली, किंवा हा स्विंग आलाय थोडंसं प्राइस ॲक्शननुसार तर तुम्ही त्यानुसार पण याला ट्रेल करू शकता. तर नंतर आपल्याला कुठेच ट्रेड पाहायला भेटत नाही, जसं मी तुम्हाला 10:30पर्यंत सांगितलं, कारण हा ट्रेड कंटिन्यू चालू आहे आणि तो पूर्ण चालू आहे. नंतर मी तुम्हाला सांगितलं की नंतर पाहायचंच नाही आपल्याला मार्केट, का पाहायचं नाही तर याचं एक उदाहरण इथे पाहू शकता, पूर्ण मार्केट इथे साईडवेज आहे आणि इथे खूप स्टॉप लॉस हिट झाले असते. त्यामुळे 10:30पर्यंत आणि सेकंड सेक्शन 2 वाजेनंतर तुम्ही याला बॅक टेस्ट करायचं आहे. टाइम झोनला लक्षात ठेवायचं, कोणती कॅन्डल हवी ब्रेक होताना पुढच्या 2 कॅन्डलने ब्रेक करायला हवा हाय किंवा लो त्याचा. त्यानंतर आपला स्टॉप लॉस ज्या कॅन्डलला एंट्री होते त्याच कॅन्डलला आपला स्टॉप लॉस राहील. थोडासा तुम्हाला स्टॉप लॉस कधी लहान वाटत असेल आणि मोठा करायचा आहे तर तुम्ही प्रिव्हियस कॅन्डलचा लोचा पण करू शकतात. ॲज पर your trading स्टाईलने थोडंसं तुम्ही मॉडिफाय करू शकतात, पण जे मेजर नियम आहे म्हणजे कॅन्डल कोणती हवी, पुढच्या 2 कॅन्डलने ब्रेक करायला हवा, त्यानंतर टाइम झोन कोणता हवा, हे सर्व मेजर नियम आहे. याच्यामध्ये छेडखानी करायची नाही. स्टॉप लॉस खालीवर थोडासा तुम्ही करू शकतात आणि प्रॉफिट तुम्ही वरती खाली करू शकतात, तुमचा कॉन्फिडन्स बिल्डअप झाला. अशाच प्रकारच्या कधी स्ट्रॅटर्जी आवडत असेल मित्रांनो तर नक्की कमेंट करायचं आहे, लाईक करायचं आहे मित्रांनो, व्हिडिओला शेअरही करायचं आहे आणि Marathi Money चॅनलला सबस्क्राईबही करा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.